जास्त कमी पडत आहे. हे पहा, आता याला आपण आरी वर्कचं ब्लाऊज आहे, खूप छान ब्लाऊज. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शीतल खंदारे. तर माझ्या नवीन एक व्हिडिओमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन असतील त्या मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर नेहमीप्रमाणे ज्या आपल्या कमेंट्स विनर आहेत सेजलताई, त्यांनी मला कमेंट्स केली की thank you मला विनर विनर घोषित केल्याबद्दल. तर त्यांनी सांगितलं मला मी मेजरमेंट वगैरे तुम्हाला देते ब्लाऊजवर, सॉरी व्हॉट्सअपवर. मी व्हॉट्सअप कॉन्टॅक्टसुद्धा दिलं त्यांना. तर आता पाहू त्या कधी आपल्याला मेजरमेंट देतात. जर त्यांनी संध्याकाळपर्यंत दिलं तर आपण उद्या नक्कीच त्यांच्या ब्लाऊज शिवण्याचा व्हिडिओ पाहूया आणि ब्लाऊज शिवून झालं की त्यांना कुरिअर करूया. ओके, तर आता आपण व्हिडिओला चालू करूया. तर एक नवीन आणि खूप छान असा मी व्हिडिओ बनवला आहे. बहुतेक सगळ्याच मैत्रिणींना ही व्हिडिओ खूप गरजेचा असेल, कारण का आजकाल एवढ्या ट्रेडिंगमध्ये आरी वर्क ब्लाऊज चाललेत, खूप खूपच आरी वर्क ब्लाऊज चालतायत आणि आरी वर्क ब्लाऊज शिवायला येतातच की असं नाही की येत नाही, येतातच. आणि त्यावेळेस काय होतं, बराच प्रॉब्लेम होतो. आता हे पहा, जी मी आरी वर्कचं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, स्लीव्ज वगैरे कट करून ठेवलेले आहेत, पण स्लीव्ज सगळी कटिंग केली मी. नंतर काय झालं, ते काय करतात, जे आपण रेडीमेड आरी वर्क ब्लाऊज आणतो ते म्हणजे जिथं दिसेल कपड्यावर जागा, त्यांना काही मेजरमेंट माहीत नसतं वगैरे, मशीनवर वर्क केलेलं असेल तर तर आपला जे पुढचा गळा असतो ते फोर टक्स ब्लाऊज शिवायचं म्हणलं का त्यांनी कुठंतरी मधीच वर्क केलेलं असतं ते ब्लाऊज, मग त्याला काय होतं, फोर टक्स बसत नाही. पण ज्यावेळेस मी ब्लाऊज पाहिलं तर मला काय वाटलं, फोर टक्स ब्लाऊज बसेल काय की त्याच्यामध्ये, म्हणून मी ब्लाऊज फोर टक्स कटिंग केलं. पण त्यांना काय झालं नंतर फोर टक्स ब्लाऊजला कपडा कमी पडला. तर मी तुम्हाला दाखवते कसं ब्लाऊज होतं ते. तर हे पहा, अशा प्रकारच्या ह्याला अशा प्रकारचा ह्याला गळा आला होता, तुम्ही पाहू शकता. पण हे काय झालंय, त्यांचं नऊची घडी आहे म्हणजे छत्तीची घडी आहे, तर त्यांचा फार मुंडा जे आरीवरचा गळा आहे त्याचा मुंडा फार इथून इथून कट केला झाला, कारण का आपल्याला गळा जर मध्ये कमी करायचं म्हणलं तर थोडंसं ठेवावं लागतं. इथून कट केला असा आणि इथं त्यांचं जर ह्यांचं माप मोठं आहे त्याच्यामुळे काय झालं, इथं त्यांचं फोर टक्स ब्लाऊज बसलं नाही. अशा प्रकारचा प्रॉब्लेम बऱ्याच मैत्रिणींना येतो आजकाल तर जास्तच. तर आता आपण काय केलेलं आहे, ह्या ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजवरून प्रिन्स कट ब्लाऊज कसं कट करायचं, कारण का आपण तुमचं ब्लाऊज बसत नाही म्हणून देऊ शकत नाही माघारी, त्यांनी एवढे पैसे खर्च केलेले असतात आणि त्या कस्टमरची तरी काय चूक असते की त्यांनी रेडीमेड ब्लाऊज आणलेलं असतं, तर त्यांना थोडंच कळणार होतं की हे ब्लाऊज बसत नाही किंवा फोर टक्स ब्लाऊज बसणार नाही, आणि त्यातमधून त्यांना टू पीस ब्लाऊज यूज करायची सवय आहे. तर मी टू पीस सारखंच फोर टक्स ब्लाऊज शिवणार होते, पण त्याच्यातमध्ये बसलं नाही, तर मी काय केलं, त्याला प्रिन्स कटमध्ये कन्वर्ट केलेला आहे, कारण का ती त्यांची सुद्धा चूक नाही. आजकाल अशा बरेच माझ्याबरोबर तर प्रॉब्लेम होतातच, म्हणून मी म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावा. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ पहा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर तुम्ही हे पहा, आपण अगोदर हे फोर टक्स ब्लाऊज कटिंग केलं, तर मी फोर टक्स मधूनच ह्याला प्रिन्स कटमध्ये कन्वर्ट केलेला आहे. आणि काय होईल, फक्त आता अर्धा इंच शिलाई मार्जिन कमी राहील ब्लाऊजला, पण त्यांनी काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यांचं ब्लाऊज खराब होणार नाही. आणि ब्लाऊज आपण एकदम फिनिशिंग देऊन एकदम व्यवस्थित त्यांना शिवून देणार आहोत, कारण का कळून येणार नाहीये ब्लाऊज की म्हणजे फोर टक्स होतं की याला पुन्हा प्रिन्स कट केलं वगैरे कमी पडलं नाही, कारण का त्यांची सुद्धा काही चूक नाही. जेवढं आपल्याला चांगलं करता येईल तेवढं चांगलं करून द्यायचं. कस्टमरचा कपडा थोडा आपला वेळ गेला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांना आवडलं पाहिजे असं शिवण्याचा मनापासून प्रयत्न करायचा. आणि मी तर सारखं ते मनापासून प्रयत्न करत राहते, शक्यतो माझ्याकडून काही कपडे जास्त खराब होत नाही. मग तर आता आपण काय करायचं, हे कसं कटिंग केलं फोर टक्स ब्लाऊजचं प्रिन्स कट आणि कसा कपडा कमी पडला होता, मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओ चालू करूया, तुमचा जास्त न वेळ घेता. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण टाकणारच आहे. मी तो पण व्हिडिओ कट करून घेतलेला आहे, पण ज्यावेळेस मी फोर टक्स ब्लाऊज कटिंग केलं तर त्यावेळेस इथं खूप मोठा एक प्रॉब्लेम झालेला आहे. कारण का त्यांनी काय केलेलं आहे, जे आपला फ्रंटचा म्हणजे पुढच्या साईडचा गळा असतो तो वन साईडचा गळा आहे, वर्क केलेला आहे, पण वर्क केलेला वन साईडचा गळा जो आहे तो आपल्याला नीट त्यांनी सेंटरला दिला, म्हणजे वरच्या साईडला दिला नाही आणि खाली थोडा सरकून दिला नाही. इकडं आपण बॅक साईडची कटिंग केली, पण बॅक साईडची कटिंग केल्यानंतर काय झालं, जे आपलं फोर टक्स ब्लाऊज मी ह्या अशा प्रकारचं हे कटिंग करून घेतलं होतं, तर ते कटिंग करायला आपल्याला टाकायला काय होतंय पहा. आता जर आपण अशा प्रकारचं म्हणजे या गळ्यावर जे आपल्याला आता इथं शिलाई मार्जिन, हा अर्धा इंच शिलाई मार्जिन जे ठेवायचं आहे ते अर्धा इंच जर आपण शिलाई मार्जिन ठेवलं, ओके, अर्धा इंच जर शिलाई मार्जिन आपण ठेवलं इकडं तर काय होणार, अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून जर त्याच्यावर आपण अस्तर ठेवून घेतलं अशा प्रकारे तर इकडं पहा आपल्याला किती ब्लाऊजचा कपडा किती जास्त कमी पडत आहे हे पहा. आता ह्याला आपण आरी वर्कचं ब्लाऊज आहे, खूप छान ब्लाऊज आहे आणि ह्याला डिझाईन सुद्धा खूप छान आहे. तर जर असं झालं तर आपण काय करू शकतो, म्हणजे ह्याला जॉईंट वगैरे तर देऊ शकत नाही पाठीमागच्या सारखं की त्याला कटिंग म्हणजे त्याला वेगळं काही पॅच वगैरे सुद्धा बसवू शकत नाही फ्रंटला, तर व्यवस्थितच दिसलं पाहिजे. तर त्यावेळेस काय करणार मी पहा, आता ह्याला फोर टक्स ब्लाऊजला प्रिन्स कटमध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे प्रिन फोर टक्स ब्लाऊजचं प्रिन्स कट ब्लाऊज करणार आहे मी. आता काय करणार, ब्लाऊज माझं प्रिन्स कट असू द्या किंवा फोर टक्स असू द्या, बसायला सेमच बसतं, कुठलंही ब्लाऊज चपट वगैरे होत नाही. तर त्याच्यामुळं मी काय करणार, आता याचं फोर टक्स ब्लाऊज आहे तर मी याचं प्रिन्स कट ब्लाऊज करणार आहे. तर ते पहा कसं करायचं, तर आपल्याला फोर टक्स ब्लाऊजचीच कटिंग करून प्रिन्स कटमध्ये कट करायचं आहे. ओके, तर हे पहा, आता थोड्यावर मी साईडला ठेवते.
आपण काय केलं तर शोल्डरचं सेंटर घेतलं होतं. शोल्डरचं सेंटर किती होतं आपलं, चार इंच होतं. आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे इकडल्या साईडला आणि त्याच्यावर एक सरळ रेष ओढून घ्यायची. आता रेष किती घ्यायची ओढून तेवढीच घ्यायची आहे आपल्याला, सव्वा दोन इंच घ्यायची. ओके, सव्वा दोन इंच रेष ओढून घेतली, त्याच्यावर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हां, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे पावणे तीन इंच जो आपला कटोरीचा टक्स असतो नॉर्मली साडेनऊला जो सॉरी नऊच्या छातीला जो कटोरीचा टक्स असतो आपल्याला तो टक्स देऊन घ्यायचा आहे. आणि टक्स देऊन घेतल्यानंतर मग आपल्याला ही असंच मुंड्यात मिळवायचं आहे, जसं आपलं प्रिन्स कटचं ब्लाऊज असतं तशा प्रकारे. आता याला प्रिन्स कट सारखं तर कटिंग करू शकत नाही, आपल्याला प्रिन्स कट सारखं मुंड्यात वळून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचा आपल्याला एक एक इंच टक्स द्यायचा आहे. जे आपण टक्स इकडल्या साईडला सोडला होता तो टक्स आपल्याला खालच्या साईडला देऊन घ्यायचा आहे. टक्स सव्वा तीन इंचावर मिळवून घ्यायचा अशा प्रकारे. ओके, टक्स मिळवून आपल्याला शिलाई मार्जिन सोडून आतल्या साईडला शिलाई मार्जिन ठेवून तो टक्स कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या लक्षात राहील असं. तुम्ही कट नाही केला तरी चालतं. आता कट करून टक्स घेतल्यानंतर काय करायचं आहे, हे पूर्ण वेगळं करून घ्यायचं. आता वेगळं का करायचं, जर हे वेगळं न करता जर आपल्याला ब्लाऊज शिवता आलं असतं तर आपण फोर टक्सच ब्लाऊज शिवलं असतं ना, काही गरजच नव्हती लागत करायची, कट करायची. तर आता हे पहा, तर जी मी वेगळा पार्ट करून घेतलेला आहे तो मी इथे ठेवणार गळा व्यवस्थित गळ्यावर. हे पहा, अशा प्रकारे गळ्यावर ठेवला. थोडंसं शिल्लकचं शिलाई मार्जिन ठेवून ड्रॉ करून घेतलं आणि हे मी कट करून घेणार आहे. मी गळा काही लगेच कट करून घेणार नाही. ओके, आता हे समोरासमोर येण्यासाठी आपल्याला इकडलाच सेम भाग इकडं म्हणजे ह्याच्या पुढं ठेवायचा आहे. अशा प्रकारे जसं आपण की कट करून घेतला होता गळा असा व्यवस्थित पुढं ठेवून आपल्याला जो इकडला गळा आहे तो ह्याच्या पुढं ठेवायचा आहे, कारण का दोन्ही गळे आपल्याला एका साईडचीच होतील, ते नको होऊ द्यायचं. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, इकडल्या साईडचा आपण गळा कट केला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. आता आपली कटिंग झाली. आपले जे हे शिल्लक पार्ट आहेत त्याच्यावर आपण हे दोन पार्ट काढलेले, म्हणजे फोर टक्स ब्लाऊजमधून जे प्रिन्स कट ब्लाऊज केलं ते कट करून घेतलं. स्लीव्ज बाकी जसे आहे तशीच कटिंग राहणार आहे आपली. आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे. क्रॉसपट्टी जे शिल्लक फॅब्रिक राहिलेलं आहे तिथं आपण बसल असं कपडा सेट करून व्यवस्थित कटिंग करू शकतो. आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मग आपल्याला ह्याचं स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ बनवायचा आहे.